मला नेहमी वाटायचं की पवार साहेबांनी एक युवा फळी तयार केली 95च्या नंतर. आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, आदरणीय कैलासवासी आर.आर. आबा असतील, राजेशजी टोपे भैया असतील आणि इतर जे काही निघून गेले त्यांच्यातले असंख्य होते. पवार साहेबांना हे राज्य या युवकांच्या ताब्यात देऊन टाकलेलं होतं. अनेक वर्ष सत्ता त्या ठिकाणी आपण पाहिली, एवढा पूर्णपणे स्वातंत्र्य दिला. कधी कधी आम्हाला राग यायचा की आम्ही साहेबांना सांगायचो, यांचं जरा तपासण्या करा, यांचं दप्तर तपासणी करण्याची गरज आहे की बाबा हे कोणकोणत्या तालुक्यात फिरतात मंत्री झाल्याच्या नंतर, यांना त्यांच्या खात्याला जो निधी मिळाला तो निधी कोणाकोणाला कोणत्या तालुक्यात या राज्यात दिला. कुठली तपासणी त्यावेळेला केली असती तर यांचं भांड उघडं झालं असतं. माझ्या शेजारी असलेले मंत्री, मी 3 विधानसभा साहेब लढलोय, एकदाही एकाही गावाला प्रचाराला आले नाही. मग पक्ष कशासाठी करत असतो आपल्याला मंत्री? मंत्रीपद कशासाठी असतं? अरे ज्या पक्षाचा आमदार आहे आपला त्याच्या शेजारी त्याचा प्रचार करायला नको का आपण? आमच्यासारखा छोटा कार्यकर्ता आम्ही कुठं पण जातो आणि पक्षाशी कधी गद्दारी केली नाही.